जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् Dasbodh Dashak सातवा चतुर्दश ब्रह्मनाम समास नववा श्रवण निरूपण नाम. श्रीराम समर्थ. आता श्रवण कैसे करावे तेही सांगिजेल अघवे, श्रोता अवधान द्यावे एकचित्ते. एक वक्तृत्व श्रवणी पडे, तेणे झाले समाधान मोडे, केला निश्चय बिघडे अकस्मात. ते वक्तृत्व त्यागावे जे माईक स्वभावे, जेथे निश्चयाच्या नावे शून्याकार. एक्या ग्रंथे निश्चय केला तो दुजयाने उडविला, तेणे संशयोची वाढला जन्मवरी. जेथे संशय तुटती होये आशंका निवृत्ती, अद्वैत ग्रंथ परमार्थी श्रवण करावे. जो मोक्षाचा अधिकारी तो परमार्थ पंथधरी, प्रीती लागली अंतरी अद्वैत ग्रंथाची. जेणे सांडिला इहलोक जो परलोकीचा साधक, तेणे पहावा विवेक अद्वैतशास्त्री. जयास पाहिजे अद्वैत तयापुढे ठेविता द्वैत, तेणे क्षोभले उठे चित्त तया श्रोतयाचे. आवडी सारिखे मिळे तेणे सुखची उचंबळे, नाही तरी कंटाळे मानस ऐकता. ज्याची उपासना जैसी त्यासी प्रीती वाटे तैसी, तेथे वर्णिता दुजयासी प्रशस्त न वाटे. प्रीतीचे लक्षण ऐसे अंतरी उठे अनायासे, पाणी पाण वाटे जैसे आपणची धावे. तैसा जो आत्मज्ञानी नर तयास नावडे इतर, तेथे पाहिजे सारासार विचारणा ते. जेथे कुळदेव्या भगवती तेथे पाहिजे सप्तशती, इतर देवांची स्तुती कामानये सर्वथा. घेता अनंताच्या व्रता तेथे न लगे भगवद्गीता, साधू जनासी वार्ता फळाशेची नाही. वीर कंकण घालिता नाकी परिते शोभा पावे नाकी, जेथील तेथे आणिकी कामानये सर्वथा. नाना महात्मे बोलिली जेथील तेथे वंद्य झाली, विपरीत करून वाचिली तरी ते विलक्षण. मल्हार महात्म्य द्वारकेसी द्वारका महात्म्य नेले कासी, कासी महात्म्य व्यंकटेशी शोभा न पावे.
ऐसे सांगता असे वाड, परी जेथील तेथेची गोड, तैसी ज्ञानियांस चाड अद्वैत ग्रंथाची. योगियांपुढे रहाण, परीक्षवंतापुढे पाषाण, पंडितांपुढे डफगाण शोभा न पावे. वेदज्ञापुढे जती, निस्पृहापुढे फलश्रुती, ज्ञानियांपुढे पोथी कोकशास्त्राची. ब्रह्मचर्यापुढे नाचणी, रासक्रीडा निरूपणी, राजहंसापुढे पाणी ठेविले जैसे. तैसे अंतर्निष्ठांपुढे ठेविले शृंगारिक टिपडे, तेणे त्याचे कैसे घडे समाधान. रायास रंकाची आशा, तक्र सांगणे पियुषा, संन्याशासी ओवसा उच्छिष्ट चांडाळी. कर्मनिष्ठा वशीकरण, पंचाक्षरी निरूपण, तेथे भंगे अंतःकरण सहजची त्याचे. तैसे पारमार्थिक जन, तयांस नसता आत्मज्ञान, ग्रंथ वाचिता समाधान होणार नाही. आता असो हे बोलणे, जयासी स्वहित करणे, तेणे सदा विचरणे अद्वैत ग्रंथी. आत्मज्ञानी एकचित्त, तेणे पाहणे अद्वैत, एकांत स्थळी निवांत समाधान. बहुत प्रकारे पाहता, ग्रंथ नाही अद्वैता परता, परमार्थास तत्वता तारूच की. इतर जे प्रापंचिक, हास्य विनोद नवरसिक, हित नव्हे ते पुस्तक परमार्थासी. जेणे परमार्थ वाढे, अंगी अनुताप चढे, भक्ती साधन आवडे तया नाव ग्रंथ. जो ऐकताच गर्वगळे, का ते भ्रांतीच मावळे, ना तरी एकसरे ओळे मन भगवंती. जेणे होय उपरती, अवगुण पालटती, जेणे चुके अधोगती त्या नाव ग्रंथ. जेणे धारिष्ट चढे, जेणे परोपकार घडे, जेणे विषयवासना मोडे त्या नाव ग्रंथ. जेणे परत्र साधन, जेणे ग्रंथे होय ज्ञान, जेणे होईजे पावन या नाव ग्रंथ. ग्रंथ बहुदास्ती, नाना विधाने फलश्रुती, जेथे न उपजे विरक्ती भक्ती तो ग्रंथची नव्हे. मोक्षेविणा फलश्रुती, ते दुराशेची पोथी, ऐकता ऐकता पुढती दुराशाची वाढे. श्रवणी लोभ उपजेल जेथे, विवेक कैचा असेल तेथे, बैसली दुराशेची भूते तया अधोगती.
ऐकोनीच फलश्रुती पुढे तरी पावोन म्हणती, तया जन्म अधोगती सहजची झाली. नाना फळे पक्षी खाती, तेणेची तया होय तृप्ती, परी त्या चकोराचे चित्ती अमृत वसे. तैसे संसारी मनुष्य पाहे संसाराची वास, परी ते भगवंताचे अंश भगवंतची इच्छिती. ज्ञानियांस पाहिजे ज्ञान, भजकास पाहिजे भजन, साधकास पाहिजे साधन इच्छेसारिखे. परमार्थ्यास परमार्थ, स्वार्थ्यास पाहिजे स्वार्थ, कृपणास पाहिजे अर्थ मनापासूनी. योगियांस पाहिजे योग, भोगियांस पाहिजे भोग, रोगियांस पाहिजे रोग हरती मात्रा. कवीस पाहिजे प्रबंध, तार्किकास तर्कवाद, भाविकांस संवाद गोडवाटे. पंडितांस पाहिजे व्युत्पत्ती, विद्वांसास अध्ययन प्रीती, कलावंता आवडती नाना कला. हरिदासा आवडे कीर्तन, सुचिष्मंता संध्या स्नान, कर्मनिष्ठा विधिविधान पाहिजे ते. प्रेमळास पाहिजे करुणा, दक्षता पाहिजे विचक्षणा, चातुर्य पाहे शहाणा आदरेसी. भक्त पाहे मूर्तिध्यान, संगीत पाहे ताळज्ञान, रागज्ञानी तानमान मूर्छना पाहे. योगाभ्यासी पिंडज्ञान, तत्वज्ञासी तत्वज्ञान, नाडीज्ञानी मात्राज्ञान पाहतसे. कामिक पाहे कोकशास्त्र, चेटकी पाहे चेटक मंत्र, यंत्री पाहे नाना यंत्र आदरेसी. टवाळा आवडे विनोद, उन्मत्तास नाना छंद, तामसास अप्रमाद गोडवाटे. मूर्ख होय नादलुब्धी, निंदक पाहे उणी संधी, पापी पाहे पापबुद्धी लावून अंगी. एका पाहिजे रसाळ, एका पाहिजे पाल्हाळ, एका पाहिजे केवळ साबडी भक्ती. आगमी पाहे आगम, शूर पाहे संग्राम, एक पाहती नाना धर्म इच्छेसारिखे. मुक्त पाहे मुक्तलीला, सर्व पाहे सर्व कळा, ज्योतिषी भविष्य पिंगळा वर्णू पाहे. ऐसे सांगावे ते किती, आवडीसारिखे ऐकती, नाना पुस्तके वाचिती सर्व काळ. परी परत्र साधने विण, म्हणून येते श्रवण, जेथे नाही आत्मज्ञान तया नावकर्मणा.
गोडीविण गोडपण, नाकेविण सुलक्षण, ज्ञानेविण निरूपण बोलोची नये. आता असो हे बहुत, ऐकावा परमार्थ ग्रंथ, परमार्थ ग्रंथे विण व्यर्थ गथा गोवी. म्हणून नित्यानित्य विचार, जेथे बोलिला सारा सार, तोची ग्रंथ पैलपार पाववी विवेके. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे श्रवण निरूपण नाम समास नववा. जय जय रघुवीर समर्थ.